रुचकर, पचायला हलके, स्वादिष्ट आणि त्यातले त्यात कमी वेळेमध्ये बनवून तयार होणारा जेवणाचा बेत असेल तर सकाळचे जेवण असू द्यात किंवा रात्रीचे जेवण असू द्यात किंवा पाहुणे आलेले असू द्यात, कोणत्याही वेळेला आपण हा जेवणाचा बेत बनवू शकतो. फक्त अर्ध्या तासामध्ये तयार होणारा हा जेवणाचा बेत कसा केलाय ते बघण्यासाठी आपण आता व्हिडिओ सुरू करूया. अगदी तुम्ही अर्ध्या तासात झटकीपट कुठलीही तयारी न करता हा जेवणाचा बेत बनवू शकता. तर लगेचच बघूयात हा जेवणाचा साधा सोपा बेत कसा करायचा. त्यासाठी तुरीची डाळ घेतलेली आहे, साधारणपणे 1 वाटी डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर तुरीच्या डाळीचं वरण आवडत नसेल तर तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता किंवा तुरीची आणि मुगाची मिक्स घेऊ शकता. आता बघा, डाळ शिजवताना थोडीशी हळद, हिंग, मीठ हे टाकावं आणि अशा प्रकारे डाळ शिजवायला लावलेली आहे. खोबऱ्याचा तुकडा इथे पाण्यामध्ये, थोड्याशा कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. ओला नारळ असेल तर तो तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी बघा, 3 अशी भरताची वांगी आहेत, ती तेल लावून घेतलेले आहेत या वांग्यांना आणि चाकूने थोडीशी छिद्र करून घ्यायची. म्हणजे काय, तर जेव्हा आपण भरीत करण्यासाठी हे वांगं भाजायला ठेवतो तेव्हा अगदी आतपर्यंत छान हे वांगं भाजलं जातं. बघा, इथे सुरीने अशा प्रकारे छिद्र करून घेतलेले आहे आणि भरताचा जो स्वाद आहे तो अतिशय छान लागतो. त्यामुळे तेल लावून अशा प्रकारे वांग्याला सुरीने छिद्र करून घ्यायची. या ठिकाणी बघा, मी इथे ही वांगी भाजायला ठेवलेली आहे. तिकडे आपली डाळ पण शिजत आहे आणि इकडे वांगी पण आपली भाजत आहेत. तर कुकरच्या 3 शिट्ट्या मी मंद गॅसवर काढून घेणार आहे आणि अशा प्रकारे आपली बघा जवळजवळ अर्धी तयारी इथे झालेली आहे. तर बघा, या ठिकाणी कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वांगी पण भाजायला ठेवलेली आहेत. आता आपण वरणासाठी फोडणीसाठी लागणारं साहित्य जे आहे ते चिरून घेऊया. त्यासाठी बघा, इथे मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता, लसूण ठेचून घेतलेला आहे. जो खोबऱ्याचा तुकडा होता तो भिजत ठेवलेला होता. आता एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये तेल टाकायचं आणि 1 चमचाभर तूप टाकायचं आणि यामध्ये आता आपल्याला 1 चमचाभर मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. फोडणी देत असताना तेल चांगलं कडकडीत तापवून घ्या, म्हणजे फोडणी चांगली खमंग बसते. त्यानंतर जिरे, हिरव्या मिरच्या, ठेचलेला लसूण, हिंग 5-6 मेथीचे दाणे हे टाकायचे आहे आपल्याला. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर पण मी फोडणीमध्ये टाकते आणि हळद टाकायची आहे. आणि अशा प्रकारे बघा किसून घेतलेलं जे आलं आहे ते पण मी इथे फोडणीमध्ये टाकणार आहे. किसून घेतलेलं आलं जेव्हा आपण फोडणीमध्ये टाकतो तेव्हा वरणाला खूप छान चव येते. आता बघा यामध्ये शिजवून घेतलेली आणि गरगटून घेतलेली जी डाळ आहे तुरीची ती टाकलेली आहे, पाणी टाकलेलं आहे, वरून टोमॅटो टाकलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा टोमॅटो, कोथिंबीर टाकायची आणि बघा जे खोबरं मी भिजवून ठेवलेलं तर ते किसून घेतलेलं आहे आणि वरून टाकलेलं आहे. अशा प्रकारे ओला नारळ तुमच्याकडे असेल तर ओला नारळ तुम्ही यामध्ये किसून टाका, खूप चवीला छान लागते हे वरण. अगदी थोडंसंच टाकायचं आपल्याला, 1 ते अर्धा चमचाभर. आणि बघा या ठिकाणी वरणाला छान उकळी आलेली आहे. वरणाला उकळी आल्यानंतर यामध्ये साजूक तूप टाकायचं, म्हणजे वरण टेस्टला अगदी छान लागते. तर या ठिकाणी 5 ते 10 मिनिटं हे वरण जे आहे ते छान उकळू देऊयात, म्हणजे छान मिळून येईल ते. आता बघा या ठिकाणी मी तूप सोडलेलं आहे. आता हे उकळू द्यायचं आहे आपल्याला आणि हे उकळल्यानंतर आपलं जे वरण आहे फोडणीचं वरण ते तयार आहे. वरून आपण इथे कोथिंबीर टाकणार आहोत. फोडणीच्या वरणामध्ये कोथिंबीर थोडीशी जास्त टाकली तर फोडणीचं वरण चवीला अतिशय छान लागतं. या ठिकाणी बघा ही भाजून घेतलेली वांगी थोडीशी थंड होऊ द्यायची आणि मग याची सालं काढायची, नाहीतर हाताला आपल्या चटके बसू शकतात. तर इथे मी ही सालं काढून घेतलेली आहे आणि भरतासाठी वांगी तयार आहेत. एका भांड्यामध्ये ही वांगी घेतलेली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर बघा यामध्ये एक डाव भरून तेल टाकायचं. आता जेव्हा आपण फोडणी न देता असं वांग्याचं भरीत करतो तेव्हा तेल थोडंसं जास्त टाका, भरीत अप्रतिम लागतं चवीला. आता यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता बघा या भरतामध्ये अशा प्रकारे कांद्याची पात जी असते तर ती बारीक चिरून टाका, अतिशय भरीत चवीला छान लागतं. एकदा तुम्ही कांद्याची पात टाकली की पुन्हा वेगळा कांदा टाकण्याची काहीही गरज नाही. या ठिकाणी बघा लहान मुलांना जर खायचं असेल तर फक्त अशा प्रकारे मिठाचं भरीत तुम्ही करू शकता. आता बघा हे मिठाचं भरीत मी थोडंसं बाजूला काढून ठेवणार आहे. तर या ठिकाणी जेव्हा मिठाचं आपण भरीत करतो तिखट न टाकता तेव्हा त्यामध्ये थोडंसं किंचित जास्त तेल टाका, म्हणजे भरीत चवीला अतिशय छान लागतं. तर या ठिकाणी बघा हे भरीत काढून ठेवलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला जो घरगुती मसाला असतो तो टाका किंवा लाल मिरची पावडर टाका यामध्ये आणि हे पुन्हा आपल्याला मिक्स करायचं आहे. वाटल्यास तुम्ही अजून थोडीशी कोथिंबीर, कांद्याची पात यामध्ये टाकू शकता. तर इथे बघा अशा प्रकारे मिठाचं वांग्याचं भरीत आणि त्याचबरोबर तिखट वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. आता बघा तोंडी लावण्यासाठी एक आपण तिळाची आणि शेंगदाण्याची चटणी करूया. त्यासाठी पांढरे तीळ आपल्याला 3 चमचा भरून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बघा हे पांढरे तीळ अगदी मंद आचेवर आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तिळाचे पदार्थ आपल्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे. यामुळे आपल्या शरीराला ऊब मिळते आणि थंडीपासून संरक्षण होतं. आता या तिळामध्येच आपल्याला एक चमचाभर जिरे पण भाजून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटीभर भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ, भाजलेले जिरे जे आहेत ते टाकलेले आहेत. 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर 1 ते अर्धा चमचा टाकायची आहे. जेवढं तुम्हाला तिखट हवी आहे ही चटणी तेवढं तुम्ही तिखट टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्सरमध्ये ही चटणी जी आहे ती अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि चटणी तयार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला थोडीशी चिकट अशी चटणी आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं तेल टाका आणि नंतर फिरवून घ्या. जर तुम्हाला मोकळी सुटी चटणी आवडत असेल तर यामध्ये तेल न घालता तुम्ही अशा प्रकारे ही चटणी करू शकता. तर इथे बघा खमंग असं फोडणीचं वरण, त्याचबरोबर तिखट भरीत, मिठाचं भरीत आणि तोंडी लावण्यासाठी तिळाची चटकन होणारी ही चटणी तयार आहे. तर अशा पद्धतीने हा जेवणाचा साधा सोपा बेत तुम्ही देखील बनवून बघा. अगदी अर्ध्या तासामध्ये हा बेत तयार होतो. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती, भात यांबरोबर तुम्ही हा बेत जो आहे तो सर्व करू शकता. अगदी पटकन होणारा साधा सोपा असा बेत आहे. तुम्ही डब्यासाठी देखील हा मेन्यू जो आहे तो बनवू शकता. तर जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.